कुठं गेली असन रे माई अंता? बाबान कुठं गेली असन रे? हा, कुठं गेली असन निर्मल भाऊ, माईवाली अंता कुठं गेली असन? काय केलं तर नसन ना तिनं जीवाचं? या बाया मोठे हेड दिमागे राहते, काही अक्कल नाही राहत ना फक्कल नाही राहत. थोडंसं काही बोललं, थोडंसं काही केलं का बस झालं, त्याच्यावाला दिमाग आसमानावरच चालला जाते. लगेच त्याले तोरा येते आणि कुठच्या कोणीकडे गेली. अंताबाईले समजत नाही का? एवढी मजाकी बाई आहे ते, तिच्यासारखी गावात कोणतीच मजाकी बाई नाही, कोणत्या गोष्टीचं टेन्शनही घेत नाही ते. हा, आणि काल आज कशी काय अशी राग रागत गेलत? असं काय केलं का तुला अनिल? फक्त मारलंस ना दोन तीन चापटा? दोन तीनच चापटा नाही मारले यानं, मग चांगलं बसू बसू मारलं तर. हा, चांगलं तिने मारलं, मग राग नाही येईन का? नेहमी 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 असंच. बबन भाऊ, नेहमी नाही मारत मी, नेहमी तिले कधीच मारत नसतो मी. त्या दिवशी रागात मारून दिलं मी तिले. आता मला का माहीत असं होईन म्हणून. माया अंतीनं काही केलं नाही पाहिजे, बस एवढंच मागतो मी देवाले. माया अंतीनं काही केलं नाही पाहिजे. माया अंती चांगली आहे तशी, माया अंतीनं काहीच नाही केलं पाहिजे. अच्छा बहीण माय बहीण, कुठं गेली असन हे बाई? हा, कुठं गेली असन? वा रे वा. हा, त्या माणसाच्या मागं सारा घूर लावून दिला. हा, आणि कुठं गेली न कुठं नाही. हा, बरोबर पोट्टेले भेटते का नाही भेटत? आता पोट्टे तर गेले गाडी घेऊन, काय होते न काय नाही. ते अंताकडून मला अपेक्षा नव्हती. हा, माया घरची बाई म्हणलं असतं तर मग ठीक आहे, पण माया घरची बाई अशी ऐकते का? का मी ना जर तिले मारलं गिरलं का बस झालं. हा, ते तर बापा दनपन दनपनच करायची होय. ते नागिनसारखी फुसफुस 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 करते. तिले आपण बोललोय जरी तर, मी साधं तिले बोललोय ना तर एका शब्दाचे 10 शब्द लावते ते. हा, ते काही अशी तशी बाई नाही आहे म्हटलं. चंदा चंदा होय ते चंदा, मारणं तर दूरचीच गोष्ट राहिली. एकच वेळा मी काडी घेतली होती. हा आनंद भाऊ, एकच वेळा काडी घेतली होती तिला माराली मी. अरे जशी नागिन होय कर असा फणावर्त करून, मारा बरं तुम्ही, मारा बरं तुम्ही, मारून तर दाखवा, मग सांगतो तुम्हाला, मारून तर दाखवा, अशीच करत होती मला. त्या बहीण माय बिन म्हणलं, दिला एक चांगला रट्टा ठेवून तिच्यावाल्या पाठीवर. आ तिकडून गोटा आली ना घेऊन, गोटा घेतला तिनं माझ्या अंगावर. हा, तुम्ही मारता का म्हणते मले? हा, तुम्हाला काय मी साधी वाटू राहिली का म्हणते, मार खाणारी नाही होय म्हणते मी, अशी म्हणून राहिली ते मले. बापा बापा. आणि मी ना मग तेव्हापासून तिने मारणंच सोडलं. काही खरं नाही म्हटलं, पहिलेच पागल बाई आहे हे. हा, then गोटा मारून काय सांगता येते तिथं. चंदी होय ते चंदी, कोणाला ऐकत नाही ते. मग नाही बा, माया घरची बाई नाही करत. माया घरच्या बाईने मी जसं म्हणलं तसं ऐकते बी. हा, आणि मी बी तिच्याच मतानं ऐकतो. आमच्या दोघांचं असं काही एवढं हे नाही आहे म्हणा. हा, काम पडलं ते माया मतानं ऐकते आणि तिचं बरोबर असलं तर मी तिच्या मतानं ऐकतो. आमचं अरेरावीचं कामच नाही आहे बा, अरेरावीचं काम नाही. ते जर आता हे अंताच्या ठिकाणी ते जर असती, माई पोरगी असती ना, मी जर म्हणलं तिले जाऊ नको तर ती नाहीच गेली असती. मग असं ऐकायला लागते. आता अंताचं चुकलं नाही का? अंताबाईचं एक चुकलं ना, त्यानं नाही म्हणलं ना, तर मग तिनं झालेच नाही पाहिजे होतं, झालेच नाही पाहिजे होतं काही दिवस. आता झालेच किती त्या पोरगी जाऊन एक महिनाही नाही झाला, मग इले एकही महिना दम नाही निघाला का अंताबाईले? काही काही गोष्टी ऐकायला लागते ना. आणि पहिलेच तो अनिल हेड ह्याकडं दिमाग आहे, हाय का नाही? ह्याकडं दिमाग नाही का, गरम दिमागाचा आहे. मग माहीत आहे आपला माणूस गरम दिमागाचा आहे म्हणून, मग कायले जाती? आ पाहा लागत होतं 4-5 महिने वाट आणि मग जा लागत होतं समजाव समजाव करून. तोपर्यंत अनिलही मुरला असता ना. हा त्याचीच पोरगी होय शेवटी, त्याला आलीच असती ना दया पोरीची. मग माणूस होय म्हणून काय झालं, माणसाजवळ मन नसते का? हा तुझं म्हणणं बरोबर आहे का? तुझं म्हणणं बरोबर आहे आनंद भाऊ, पण आता बायाचं मन नाही लागत. मग त्यातल्या त्यात ते माय होय, शेवटी मायचं मन नाही लागत, आपण नाही समजू शकत मायचं मन. कायचं चहा बहीण मायचं मन का? कायचं मायचं मन? आ त्यानं जन्म दिला म्हणून त्यालेच मन राहते आणि त्याचेच लेकरं होय का? आपण काहीच कष्ट नाही केलं राहत का लेकरासाठी? हा आपण एवढं मरमर करतो, दिवसभर कामं करतो, कायच्यासाठी करतो? लेकरा बायासाठीच करतो का नाही? आपलं मन नाही होय का? आपण बायासारखं लढून दाखवत नाही, आपण बायासारखं बोलून दाखवत नाही, म्हणून मग काय आपल्याला मन नाही आहे? आपलं काही मन दुखत नाही? हा आपल्याला दुःख नाही होत? हा आपल्याला लढणं नाही येत का? पण आपण नाही करू शकत असं, काहून का आपणच लढलं तर घरचे लोक कसे वागत, कसे राहीन, त्याला हिंमत कोण देत? नाही बा, मला नाही पटलं हे वालं. हे अंताचं तू काही म्हण, मला पटलंच नाही हे बिलकुल.
बाई, किती वेळ झाला हो? हा किती वेळ झाला हो बापा बापा.
हो ना व, हा सापडली तर बरं बाई अंताबाई, हा सापडली तर बरं बाई. हा काय करावं काही समजून नाही राहिलं. आपण तर बंद गाव फिरलो हो बाया बाया मिळून. हा सर्वाच्याच घरी जाऊन पाहिलं, माझे ओळखी पाडकीचे सगळ्याच्या घरी जाऊन पाहिलं बाई. गावात तर नाहीच आहे बाई ते अंता, गावात नाही आहे, कुठंच नाही आहे ते. ते गेली बाहेर इकडं ठिकाणी, बाहेर ठिकाणीच गेली. त्या पोट्ट्याला भेटली तर बरं बापा.
जातीस काय ले आ जातीस काय ले अंता, एवढं काही समजत नाही का तिले? आ बयाडासारखी वागते. मग तू म्हणशील गंगी काय बोलते अशी म्हणशील मग तू बबिता. आपलं घर दार सोडून कुठच्या कुठं कितीक दिवस गेली असती. आ गेली आता ते. आणि बाहेर काही जन्मभरासाठी राहते का? मरेपर्यंत बाहेरच राहते का माणूस? घरी ते यास लागत का घरदार सोडून राहते? काही पण आपलं पागलपण करायचं निव्वळ. आ.
अशा वेळेस काही झालं गेलं काही काही समजत नाही बापा या बाईचं बी. हा, एकदम असं आहे बापा, असं घरदार सोडून जात असते का? माणसाला चांगलं हे करायचं. एवढाच राग आला होता इले, दोन तीन रट्टे द्या लागत होते त्या अनिल भाऊच्याच ठेवून आणि राग शांत करून टाका लागत होता.
हो हो, <laughs> तू तुझ्यासारखीच पाय दोन तीन रट्टे. तो अनिल होय, अनिल भाऊ दोन तीन रट्टे इकडून घेतलं का गोल गोल फिरवते. मग अंताबाईले तुला माहीतच नाही, पहिल्या वेळेसच मारलं का त्यानं? लय वेळा मारलं अंताबाईले. हा, अंताबाई बी मग कधी कधी तिच्याकडून सहन नाही झालं ना तर ते बी हात पुरवायला पाहिजे केसाले. पण गोल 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 मीनच एक वेळा पाहिलं होतं ना बाई, गोल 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 फिरून राहिला होता. मग अंताले तू मारता काय म्हणते मला, हा माया अंगावर हात टाकतं म्हणे एक वेळा, आणि जे गोल गोल फिरवलं बाईन पलंगावरच पाडून दिलं. आणि मग काय माणसाच्या समोर बाईची ताकद पुरते काय मग काही पण आपलं. हो ना, ते पुरत असेल बापा तुझ्या नवऱ्याच्या समोर.
थांबाचंच काय ले नवऱ्याजवळ, एक रट्टा मारायचा आणि बाहेर यायचं आणि अजून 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 एक रट्टा मारायचा, बाहेर यायचं आणि उभं राहायचं. अजून जायचं अंदर, लक्ष नसलं का अजून एक रट्टा मारायचा. असं करायचं. त्याच्याजवळ थांबेपर्यंत आणि त्याचा मार खायपर्यंत काय तिथं राहायचं उभं. माय बाई, बरीच बाई आहे हो येतं. हा, <laughs> काही आहे हो येतं. हा, हिची आयडिया मस्त आहे बाई, खरंच <laughs> असंच करा लागन. पण माझ्या घरचा माणूस नाही मारत मला, मी काय करू हो त्या माणसाले? माझ्या घरचा माणूस घेऊन अंगावर घे हात नाही टाकत. आणि माय पोरगा आहे ना तर मंदात येते आडवं, मग आला गेला अंगावर तर तसं येतच नाही म्हणे. एखादी वेळेस त्याला राग गिग आला का मग फक्त अंगावर येते तो, मारत गिरत नाही, अंगावर येते. आता मग माय रोशन आहे ना, बाबा अलग व्हा म्हणते तुम्ही, हा लक्षात ठेवा म्हणते बाबा, आई एकटी नाही आहे म्हणते, तुमचं झालं असं म्हणते, आम्ही लहान होतो तोपर्यंत, आता नका समजू म्हणते आम्हाला लहान, आम्ही मोठं झालो म्हणते. माय रोशन असा बोलते. मग
मा घरचा माणूस आहे व असाच तमसेल. मग घरीच माहीत आहे का अंता गेली सांगितलं बा म्हणून तर मलाच बोलायला लागला किती, तुम्हा बायाला अक्कल आहे का म्हणते, हा तुमच्या अकलाच नाही आहे ना म्हणते, तुमच्या अकला घुटण्यात राहते म्हणते, बरोबर आहे म्हणते, कोण शोध लावला त्या शास्त्रज्ञानाचं काय माहीत का म्हणते, त्यानं त्यानं बरोबर शोध लावला म्हणते, तुमचा दिमाग नाही का म्हणते, घुटण्यातच आहे म्हणते, हा दिमाग डोक्यात आहेच नाही म्हणते तुमच्या म्हणते, असं करत असते का म्हणते काही पण म्हणते, त्या अंताबाईला अक्कलच नाही आहे म्हणते, कुठच्या कुठं गेली काय कुठं गेली आणि काय नाही तर म्हणते, हा चाल बरं म्हणते पाहून येऊ. आणि तेव्हा कुठं आला बाई माणूस, पहिले मला दोन चार गोष्टी सुनावल्या आणि मग आला घराच्या बाहेर. माय बाई काय करावं आता, आ बाई हे वादी बाई अंता गेली तर सही व, हा काही झालं नाही पाहिजे बापा कमी जास्त, हिनं जीवाचं काही केलं नाही पाहिजे. आतापर्यंत मी त्या अनिले हे देत जाऊ बाई दिलासा, आणि आता मलेच घाबरल्यासारखं लागून राहिलं व. हा अंजनी बाई आता मलेच असं वाटते एवढा वेळ झाला आली नाहीये तर असं वाटून राहिलं का बापा हिनं काही केलं तर नाही जीवा, विहिरी गिरी तर नाही दिला असं हो जीव. हा सर्व विहिरी आपण गावातल्या तर पाहिल्या हो. हा मला असं वाटलं का होऊ शकते बा रागात मार, तर आपण सर्वांनाच पाहिलं बिचारे, माणसाही नाही पाहिले बिचारे, विहिरा गिरा सगळे विहिरीत जाऊन पाहिलं, कुठंच काही नाही दिसलं बिचारे. हा कसं करावं, हे कुठं गेली असं हो?
बाहेरगावीतल्या विहिरीत पाहिलं का आपण?
दुसऱ्या गावातल्या विहिरीत कसं जाऊन पाहू आपण अंधीन बाई? हा, आणि दुसऱ्या गावात जाईपर्यंत पैदल पैदल कधी जावं आपण? गाड्या थोडी आहे आपल्याजवळ, बसलं घोड्यावरनं चाललं आपण. आपल्या गावातल्या पाहिल्या बाई आता.
थांब ना हो, तुम्ही काही बोलता, बडबड बडबड काही करून राहिल्या भयाडासारख्या. विहिरी पाहू, विहिरी पाहून विहिरी पाहिल्या नाही. हा, तशी गिशी नाही करणार ते म्हणता, मला माहित आहे तिचं वालं. तशी गिशी नाही करणार ते. रागातामात कुठं तरी गेली होय, राग शांत झाल्यावर येन ते. काही पण बोलल्या साहेब बाप्पा, पागल्यासारख्या बोलता. आपण पोट्टी नाही आली ना हो अजून हो. पोट्टी नाही आली ना, एवढा वेळ झाला तो.
काय बाई, हे पोट्टे आले का बे? दिसली नाही का बे तुम्हाला? हा, अंताबाई दिसली नाही का बे?
आम्हाला नाही दिसली काका. अंता मामी आम्हाला दिसलीच नाही, कुठंच नाही दिसली आम्हाला. आम्ही पाहू पाहू थकून गेलो, पण आम्हाला काही दिसली नाही अंता मामी. आई, मी गाडी नेऊन ठेवतो तिकडं. आणि अजून हे नाही आले का दोघं जण आपले, जतीन सूरज नाही आले का? त्याला की दिसली असं नाही तर. उतर बे, गाडी नेऊन ठेवतो मी. उतर, उतर बे. अय श्याम्या, जाय नेऊन ठेवतो गाडी तईवरी जाय. आलीच नाही च्या बहीण माय बिन माहित नाही न अंता माई कुठं गेली न कुठं नाही. घ्यावं पोट्टेली नाही दिसली व. आता कसं करावं? घ्यावं बापा देवा, कुठं गेली असन बाई आता? काही खरं नाही. आता आपल्याला पोलीस स्टेशनमध्येच रिपोर्ट द्यायचा आहे. रिपोर्ट द्यावा लागन बाई आता पोलीस स्टेशनमध्ये लवकरात लवकर.
मामा, सूरज ही नाही आले का? सूरज, जतीन अजून यायचेच आहे का? अगं, अंता आली, अंता आली, अंता आली. आ, बबन, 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 अंता आली का माईवाली? माई अंता आली. अरे देवा, अंता आली, बरं झालं देवा. देवा, तुला एवढंच मागणं होतं रे, माई अंता आली. अरे बापा, बरं झालं, बरं झालं रे, वाचवलं रे देवा, तू मला वाचवलं रे.
माय बाई, पाय व, आली व बापा. येले सापडली रे बापा ह्या पोट्ट्याले. हा, बरं झालं बापा आली तर. हा, किती घाबरलं होतं हो जीव, किती घाबरला होता बापा. बापा, खरंच मन नाही लागत होतं बापा. जाऊ दे बाई, आली एकदाची, बरं झालं बापा, डोक्याचा ताप तरी गेला. हा, काय घाबरलं होतं बापा. त्या अनिलची हालत किती बेकार झाली पाय. बायको आल्याबरोबर किती हे झाला तो पाय, किती खुश झाला बायको आल्याबरोबर.
अंते, अंते, आली का तू? अंते, अंते, येव येव अंते.
जतीन, उतरता का तुम्ही? जवाई, जवाई, उतरता का खाली? मला गाडी लावायची आहे, घरी न्यायची आहे गाडी.
काय करू बसून मग गाडीवर? गाडीवरच बसून राहू का? एवढ्या वेळचं फिरलो आपण. हा, उतरतो ना. एवढी काय घाई चालली हा तुम्हाला? हा सूरज, उतरतो ना, टेन्शन नका घेऊ. तुमच्या गाडीवर काही बसून नाही राहत मी.
का बहीण मायबीन हेकड, हा माझ्यासोबत असा हेकडच वागते. मी याच्यासोबत आता चांगलं वागून राहिलो बरं, पण माझ्यासोबत हेकडच वागते हवाला. याले आता एखादी जाऊ ना, सांगतोस मग कसं राहते. असं ज्योतीचा नवरा, मला काही घेणं देणं नाही मग. हा जी जतीन जबाई, तुम्हाला म्हणलं उतरा बा, गाडी लावून दे तुम्ही घरी. बसून राहायचं असं तर बसून राहा, काही टेन्शन नाही. घेऊन जा. ए, तुम्हाला आनंदमध्ये दिली समजा मायावाल्या बहिणीले घेऊन जा.
नाही नाही, अशा 10 गाड्या घेऊ शकतो मी का? तुमच्या अन्नावर थोडी आहे. तुमची बहीण काय माझ्या घरी उपाशी नाही राहत, सांगून राहिली तर. न्या तुमची गाडी, उतरतो खाली. मोठा गाडीचा धवच दाखवून राहिला मला. हा, घेऊन जाय म्हणते आंदनमध्ये, जशी काही गाडी येणंच पाहिजे. मी ना पाहिलीच नाही गाडी.
अलग वा तिथून जतीन जमाई, अलग वा, जाऊ द्या मला.
अरे मग ने जुना रे तू तरी, मग ने जुना गाडी आताच नेली पाहिजे जरुरी आहे का? उतर खाली. घरीच नेली पाहिजे जरुरी आहे, नंतर नेशीनच नाही का? त्याच्या वेळेला उठ उठ म्हणून राहिला तिथं, सांगू का तुला?
पण माय बी आई बी म्हणा म्हणतातच करते. घे बा. नाही नाही, मग नाही, बसतो इथंच गाडीवर.
माय बाई अंता, तू काय पागल गिगल झालती का हो बाई? हा, एकटीच चालली गेली होती आणि कुठे चालली गेली होती हो तू? हा, कुठे चालली गेली होती? त्या अनिलची हालत किती खराब झाली होती. पाय बरं, पाय बरं, बिचारा तू आल्याबरोबर त्याचा चेहरा पाय कसा चमकून राहिला, चमकाले.
<laughs> काही विचारू नको. काय घडत होतं माझ्यासोबत, काय लय बेकार घडत होतं माझ्यासोबत. आला वेळ तर मी घरी बी वापस नव्हती येत. हे दोघे जण आले म्हणून बरं झालं, नाही तर माय काही खरं नव्हतं. मी रागाच्या तामात कुठच्या कुठं गेली होती, पण माझ्या जीवन बऱ्याचं सारं खराब झालं असतं. माझ्या लेकरा बायानं कोणाकडे पाहिलं असतं, माय नसती तर काय झालं असतं मायवाला.
अशी कोण बोलून राहिली अंत तू? अशी कोण बोलून राहिली? काय झालं होतं असं? काय झालं? हा, तू येतपर्यंत आमच्या जीवाला जीव नव्हता. हा, माई तब्येत किती बिघडली होती अंत. आणि बरं झालं तू घरी आली तर आता राहू दे सगळं. चल घरात चल.
काका, तुम्ही विचारही नाही करू शकत, मामी कुठच्या कुठे गेल्या होत्या, लय दूर गेल्या होत्या.
तुम्हाला दोघाले सांगतो मी, जतीन आणि सूरज, तुम्हाला दोघाले सांगतो मी, घरी कोणालाच सांगू नका, नाही तर माई बदनामी होईल. तुम्ही कोणालाच सांगू नका. माय मांग माणसं लागले होते बा म्हणून कोणाला नका सांगू. तुम्ही दोघे जण कोणालाच नका सांगू.
पण मामी, तुमचं हे गलत आहे, तुमचं हे गलत आहे. तुमची बदनामी काहीच नाही होणार त्याच्यात. उलट तुमचं तुम्ही सगळ्यांना सांगाल ना तर दुसऱ्या बाईले शीक भेटणार याच्यावरून, माहित आहे का? दुसऱ्या बाईले लक्षात येणार का असं जर एकटं गेलं बा आपण, आपल्यासोबतही असं घडू शकते. मग तुम्ही घाबरू नका, कोणी काही नाही म्हणणार, काही बदनामी नाही होत असते, असं थोडी असते. तुम्ही आज लपून ठेवा, उद्या बाई अशीच रागात चालली गेली, आज तुम्ही वाचल्या, दुसरी जर तसं झालं तिच्यासोबत तर कमसे कम तुम्ही आज तुमचा अनुभव सांगा लोकायले, तर दुसरे बाई हिंमत नाही करणार अशी एकटी दुकटी जाण्याचा. बरोबर आहे, बरोबर आहे जवायचं अंता काकू, बरोबर आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ. बदनामीचं असं काही नसते, आपल्याच मनातलं असते ते बदनामी फदनामी. आणि मग उद्या का आज जर काही झालं असतं तुमच्यासोबत तर ते किती मोठी बदनामी झाली असती, ते किती मोठं हे झालं असतं मग. हा, तुम्ही विचार करा बरं. हा, असं नको, असं नको बोलू, सांगाच लागते सर्वेले.
याचं काय चालू आहे रे बाप्पा? यायचं काही समजून नाही राहिलं. अंतानं काय केलं बाप्पा अजून? हा, हे पोट्टे काहून असे बोलून राहिले तिच्यासोबत काय माहित.
काय झालं रे सूरज, काय झालं असं?
काय झालं रे बाबू? हा, ए सूरज, सांग बरं काय झालं तर.
आता मी काहीच नाही सांगत, आता काहीच नाही सांगत सूरज, उद्या सांगेन मी. आता आता मला शांत, लय थकली सूरज मी, एक तर वली झाली मी पावसामुळे आणि सर अंग पाय दुखून राहिला. आज मला शांत राहू द्या तुम्ही सगळेजण. उद्या उद्या बोलजा माझ्यासोबत, उद्या बोला माझ्यासोबत, मी सांगेन उद्या.
अनिल, घेऊन जाय तिले, बरोबर आहे तिचं वालं. हा, सकाळपासून मारे इकडं तिकडं भयाडासारखी फिरत असन ना ते. हा, भूक लागली असन तिले, तहानही लागली असन. जाय बाप्पा घेऊन अनिल, तिले जाय घेऊन, घरात घेऊन जाय. आणि मी तिले भाजी पोळ्या आणून देतो घरी. अन रोशनी स्वयंपाक बनवलाच असन, घेऊन येतो मी काहीतरी. हा, जाय तू घेऊन जाय.
चल अंता, चल बरं घरात चल, चल घरात चल.
चल बाई, माझ्या घरचं थोडंसं आणून देतो यायले भाजी पोळी. रोशनीनं काय तिच्यापुरताच केला असन, त्याच्यापुरता एवढा तर काही केला नसन. चल, मी बनवतो आणि आणून देतो तिला थोडंसं. जाता जाता रोशनीनं पाहतो, केला असन जास्त वाजतं तर, नाही तर मग मी बनवून आणून देतो. त्या पोरीला अगाऊ त्रास होईन अजून डबल करा करा.
जा मामी, तुम्ही जा, थोडीशी आराम करा मस्त आणि मग उद्या बोल जा सगळं. उद्या काय सांगायचं तुम्हाला सांगा. आज काहीच नका करू आणि काहीच बोलू नका. तर तुम्ही जा, शांत झोपा आता आणि ते डोक्यातलं काढून टाका बरं. हा, वाचले तुम्ही आणि काय टेन्शन नका घेऊ. आता तुम्ही घरी आहे, आता कुठं इकडं तिकडं नाही आहे, तुम्ही घरी आहे. शांत राहा, घाबरू नका. मार रस्त्यानं थरथर थरथर कापून राहिले होते तुम्ही. आता मस्त अंग पाय धुवा गरम पाण्यानं, हा, आणि मीठ टाकून आणि मस्त झोपून जा शांत. जेवण लागेच हे निर्मला काकू देते काही तर ठीक, नाही तर मग मी माईच्या हातानं पाठवतो तुमच्यासाठी.
नाही रे बाबू, जेवणाचं काही एवढं नाही मा, मला भूकही नाही मा, जेवणाचं काही नाही. तुम्ही देवासारखे आले माय, मला वाचवाले, तेच माझ्यासाठी लय झालं मा. मी आता जाऊन झोपतो. आरामशीर मस्त आंघोळ पांघोळ करतो आणि झोपतो. जा मा तुम्ही सगळेच जण घरी, मी आता आराम करतो थोडासा.